जन्माष्टमी म्हटलं म्हणजे लाडू आलेच आणि या लाडू आपण कशाचे बनवतो, पोह्याचे लाडू बनवतो, म्हणून यालाच आपण सुदामा लाडू असे म्हणतो. तर ही रेसिपी अतिशय सिंपल आहे, नक्की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आलेली आहे. जन्माष्टमी आहे, 2 दिवसांनी जन्माष्टमी येणार आहे, तर त्यासाठी आज मी तुम्हाला सुदामाचे लाडू कसे करायचे, चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि लाडू करण्यासाठी आपल्याला जास्त काही सामान लागत नाही, फार कमी सामानामध्ये हे होते. परंतु सुरुवातीला काय करणार आहे मी, शेंगदाणे आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहे. चांगले भाजून झाल्याशिवाय आपल्याला काढायचे नाही. आता नंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये आपल्याला ते शेंगदाणे मी काढून घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला पोहे भाजायचे आहे. पोहे इथे मी फक्त 1 वाटी पोहे घेतलेले आहे आणि त्या पोह्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. छोटा 1 चम्मच तूप टाकायचं आपल्याला आणि मध्यम मिडियम आचेवर आपल्याला असे चांगले खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहे. पोहे मात्र इथे मी जाड वापरले आहे, आपण जे पोहे करतो ना ते पोहेसुद्धा वापरले तरी चालतात, परंतु मी जाड पोहे वापरले आहे आणि पोहेसुद्धा आपले चांगले भाजून झाले आहे. त्यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून टाकायचं. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून मी बदाम आणि काजू हे दोन्हीसुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे आहे, जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही, त्यालासुद्धा काढून घ्यायचं आहे. नंतर 1 वाटी इथे खोबरा किस घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे, परंतु लाल होईपर्यंत आपल्याला असा खूप भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत भाजायचा आणि भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सर्वप्रथम मी काय करणार आहे, पोहे जे आहे ना ते बारीक करून घेणार आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरचा पॉट मी छोटा वापरला आहे म्हणून सर्व साहित्य मी एक एक करूनच असं बारीक करणार आहे. नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर त्याचमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा थोडेसे जाडसर असेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे आणि जाडे जर असेल तर परत तुम्ही पॉटमध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि विलायची हे तिन्ही साहित्य एकत्र करून मी बारीक करणार आहे. नंतर खोबऱ्याचा किस हा सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. सगळं जिन्नस आता आपलं इथे बारीक करून झालेलं आहे आणि सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटीच्या जवळजवळ आपल्याला गूळ घ्यायचा आहे किंवा थोडा कमी घेतला तरी चालेल, माझा पाऊण वाटीच आहे. आणि नंतर त्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपल्याला विरघळून घ्यायचा आहे गूळ. इथे आपल्याला पाक मुळीच करायचा नाही आहे.
त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि थोडंसं विरघळण्यासाठी म्हणून इथे किंचित आपल्याला 1 चम्मच फक्त पाणी टाकायचं आहे किंवा 2 चम्मच छोटे, आणि पूर्ण विरघळू द्यायचं. आपल्याला मुळीच इथे पाक करू द्यायचा नाही, त्याच्यामुळे कसं आहे गूळ लवकर विरघळला जातो. आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला खूप गरम आहे म्हणून हाताने चुकूनही करू नका, थोडंसं चमच्यानेच तुम्ही हलवायचं. आणि नंतर त्यावर आपल्याला वरून 2 चम्मच 3 चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि पटापटा लाडू वळायचे आहे. लाडू वळल्यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये ठेवायचं. जर तुमचे लाडू वळत नसेल तर मग काय करायचं, अर्ध मिश्रण थोडंसं बारीक करून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं. अशा पद्धतीने आपले लाडू झालेले. नक्की तुम्ही हे लाडू सुदामा लाडू करून बघा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.